करपरा नदी परिसरामध्ये गोवंशीय प्राण्यांचे अवशेष आढळले. तात्काळ कारवाईची मनसे आणि गोरक्षकांनी मागणी केली आहे. सदर मागणी आज शुक्रवार दिनांक 13 जून रोजी दुपारी 3 वाजता केली आहे. Beed जिल्ह्यातील करपरा नदीच्या परिसरात सुमारे 200 प्राण्यांचे अवशेष आणि मुंडके आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या धक्कादायक प्रकारामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून स्थानिक नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेची माहिती मिळताच महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि विविध गोरक्षक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि प्रशासनाकडे तात्काळ कारवाईची मागणी केली. गोवंश हत्या बंदी असतानाही इतक्या मोठ्या प्रमाणात प्राण्यांचे अवशेष आणि मुंडके कोठून आणि कसे आले असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. मनसेचे पदाधिकारी आणि गोरक्षक या कार्यकर्त्यांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवरही नाराजी व्यक्त करत दोषींविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी केली आहे. या प्रकारामागे एखादे रॅकेट कार्यरत असल्याची शक्यता वर्तवण्यात आली असून पोलीस यंत्रणेने याकडे गांभीर्याने पाहावे आणि संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून दोषींना अटक करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
हा अत्यंत निंदनीय आणि घृणास्पद आहे. ज्या ज्या पद्धतीने त्या ठिकाणी काही गोवंशांचे सापळे टाकण्यात आले होते, गायींचे मुंडके जवळपास 100 ते 150 मुंडके आणि सापळे त्या ठिकाणी टाकण्यात आले होते. अत्यंत निष्ठुर पद्धतीने त्या जनावरांची कत्तल करण्यात आली होती. राज्य शासनाचा असा गोवंश हत्याबंदीचा निर्णय असताना सुद्धा हा प्रकार करण्यात आला. तर मी असं म्हणेल की आम्ही रितसर पद्धतीने आणि कायद्यानेच हे सगळे जे काय गोहत्या करणारे आहेत, गोतस्कर आहेत आणि जे कत्तलखाने आहेत, रितसर कलेक्टर साहेबांना भेटून, SP साहेबांना भेटून आम्ही निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे देणार आहोत की हे सर्व कत्तलखाने बंद झाले पाहिजेत. ज्यांनी कुणी हा प्रकार केला आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि जर का कायद्याने सुद्धा हे कत्तलखाने बंद करण्यात आले नाहीत तर इतर कत्तलखान्यांसहित हे जे काय कत्तलखाने आहेत हे सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पद्धतीने आम्ही बंद करू, असा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मी इशारा देतो.
जय श्रीराम. मी गोरक्षक म्हणून एकच गोष्ट सांगू शकतो की Beedमध्ये वारंवार ही गायीची हत्या होत आहे आणि गो हत्या कंटिन्यू चालू आहे. Beedमध्ये काल जो प्रकार घडला, काल करपरा नदी या ठिकाणी Beedमध्ये, Beed शहराचाच भाग आहे तो पण, आणि दर म्हणजे प्रत्येक वेळेला असं सांगितलं जातं की Beedमध्ये कत्तल होत नाही, हे होत नाही. मग हे Beedमध्ये एवढी मोठी कत्तल काल म्हणजे जो प्रकार घडून आला काल, जो आम्ही बघितला की कमीत कमी एक 100 गोमाताचे मुंडके आणि चामडी आम्हाला बघायला मिळालेली आहे. तर मी एवढं सांगू शकतो की येणाऱ्या काळामध्ये जर ही गोहत्या लवकरात लवकर जर नाही बंद झाली तर यावर गोरक्षक हा महाराष्ट्रातला Beedमध्ये सर्वात मोठा आंदोलन करणार, एवढंच मी तुम्हाला सांगू शकतो. आणि मी केशव रत्नपारखे गोरक्षक हा माझा इशारा आहे.